एखाद्या डॉक्युमेंटवर काम करत असताना ठराविक शब्द अथवा वाक्य शोधणे हे अवघड आणि वेळखाऊ होऊ शकते. वेळ वाचवण्यासाठी तुम्ही Editing Group Find command वापरू शकता. या मोठ्या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला वर्ष बदलायचे आहे. आधी Find click करा किंवा कीबोर्डवरून Ctrl+F दाबा. नेव्हिगेशन पेन दिसतो. सर्च बॉक्समध्ये वर्ष टाईप करा आणि कीबोर्डवरती एंटर दाबा. तुम्हाला दिसेल की डॉक्युमेंटमधील त्या संदर्भातील प्रत्येक गोष्ट हायलाइट झाली आहे. प्रत्येक ऑकरन्सला जाण्यासाठी या ॲरोचा उपयोग करा. पेन बंद करण्यासाठी क्रॉस आयकॉनवर क्लिक करा. आता आपल्याला आत्ताचे वर्ष दुसऱ्या वर्षाने बदलायचे आहे. Replace click करा किंवा कीबोर्डवर Ctrl+H दाबा. ओपन झालेल्या डायलॉग बॉक्समधील Find what बॉक्समध्ये जो टेक्स्ट Replace करायचा आहे तो एंटर करा. यानंतर Replace with बॉक्समध्ये ते वर्ष एंटर करा ज्याने तुम्हाला आत्ताचे वर्ष बदलायचे आहे. अतिरिक्त सर्च ऑप्शन्स स्पेसिफाय करण्यासाठी मोरवर क्लिक करा. मॅच केस आणि Find वर्ड्स ओनली हे बहुतांश वेळा वापरले जाणारे सर्च ऑप्शन्स आहेत. हे चेकबॉक्सेस वापरून तुम्ही फॉन्ट्स आणि स्पेशल कॅरेक्टर सुद्धा शोधू आणि बदलू शकता. आपण इथे यातील काही Select करणार नाहीये, त्यामुळे लेसवर क्लिक करून सर्च ऑप्शन्स बंद करा. आता Replace click करा आणि पहिला ऑकरन्स बदललाय. आता Replace ऑल वर क्लिक करा, कारण आपल्याला काहीही स्किप न करता सर्व ऑकरन्स बदलायचे आहेत. Replace ऑल करताना थोडी काळजी घ्या, कारण तुम्ही मध्ये कोणताही ऑकरन्स स्किप नाही करू शकत, त्याने एरर निर्माण होऊ शकतो. ओके वर क्लिक करा. Replace वापरताना तुम्ही Find नेक्स्ट वापरून पुढील ऑकरन्सवर जाऊ शकता आणि मग विंडो बंद करण्यासाठी क्लोजवर क्लिक करा. Select click करा आणि मग डॉक्युमेंटमधील सर्व टेक्स्ट Select करण्यासाठी Select ऑल किंवा कीबोर्डवर Ctrl+A दाबा. तुम्ही सर्व टेक्स्टचा फॉन्ट साईज आणि कलर एकाच वेळी बदलण्यासाठी कमांडचा वापर करू शकता. सेम फॉर्मॅट असलेला तुमच्या डॉक्युमेंटमधील टेक्स्ट Select करण्यासाठी All text with similar formatting no data हे वापरू शकता. समजा तुम्हाला कोणतेही फॉर्मॅटिंग इश्यू टाळण्यासाठी डॉक्युमेंटमधील सर्व टेक्स्ट बघायचा आहे ज्याचे फॉर्मॅटिंग या टेक्स्टप्रमाणेच आहे. यासाठी आधी टेक्स्ट Select करा, मग Select ड्रॉपडाऊनवर क्लिक करा आणि Select all text with similar formatting no data निवडा.
तुम्ही पाहू शकता की असा सर्व टेक्स्ट ज्याचा फॉर्मॅट या केस, फॉन्ट आणि कलरमध्ये आपण सिलेक्ट केलेल्या टेक्स्ट सारखाच आहे तो हायलाइट झालाय. जेव्हा आपण अनेक हेडिंग टाइप्स आणि पॅराग्राफ्स सोबत डॉक्युमेंट रिव्ह्यू करतो तेव्हा हा ऑप्शन उपयुक्त आहे. हे सर्व होते Editing Group बद्दल.